नमस्कार, LokshaktiTV1 या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आजचा विषय आहे माझी लाडकी बहीण योजना. ह्या योजनेअंतर्गत कोणकोणते महत्त्वपूर्ण असे बदल करण्यात आले आहे त्याबद्दल मी सविस्तर अशी माहिती देणार आहे. पहिला मुद्दा आहे माझी लाडकी बहीण योजना. ही जी योजना शासनाने, महाराष्ट्र सरकारने राबवली आहे, त्या अंतर्गत प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर 1500 रुपये जमा होणार आहे. मात्र ते 1500 रुपये जमा होण्यासाठी महिलांना काही कागदपत्राची पूर्तता करण्यासाठी शासनाने काही लिस्ट दिली होती, परंतु ते कागदपत्रामध्ये किंवा ती कागदपत्र ही माझ्या मताने काही महिलांच्या नुसार ती कागदपत्र क्लिष्ट आहे, त्या कागदपत्राची पूर्तता करण्यात अडचणी निर्माण होतात असा काही महिलांचा सूर होता. त्यानंतर मात्र सरकारने, महाराष्ट्र सरकारने ह्या गोष्टीची दखल घेऊन कागदपत्रामध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर तो बदल कोणता करण्यात आला आहे त्याविषयी मी सविस्तर अशी माहिती देणार आहे. माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर 1500 रुपये जे जमा होणार आहे त्यासाठी कोणकोणती कागदपत्र होती पूर्वी आणि त्यानंतर कोणकोणत्या कागदपत्राचा शासनाने बदल केलेला आहे त्याची मी माहिती थोडक्यात सांगणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे उत्पन्नाचा दाखला, तो पण 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे, तर त्यामध्ये शिथिलता करण्यात आलेली आहे. दुसरा म्हणजे 5 एकर पर्यंत त्या महिलेला शेत असावं, शेती असावी, ती पण अट वगळण्यात आलेली आहे. तिसरा मुद्दा म्हणजे ही जी योजना होती ह्या योजनेची तारीख 1 जुलै ते 15 जुलै पर्यंत होती. आता मात्र या योजनेची तारीख सरकारने वाढवलेली आहे. 1 जुलै ते 30 ऑगस्ट पर्यंत कमीत कमी 2 महिने महिलांसाठी हा अर्ज पूर्ण करून ऑनलाईन पद्धतीने भरून तुम्ही शासन दरबारी ऑनलाईन नोंदणी करू शकता. अशा रीतीने सरकारने ह्या 3 अटी पूर्वी या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पूर्वीचे राशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे राशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्म दाखला यापैकी कोणते एक ओळखपत्र सादर करावे लागेल. दुसरं म्हणजे सदर योजनेत पूर्वी 5 एकर शेतीची अट ठेवण्यात आली होती, ती सुद्धा आता वगळण्यात आलेली आहे. पूर्वी सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची वयोमर्यादा 21 ते 60 वर्ष ठेवण्यात आली होती. आता ती अट शिथिल करून 21 ते 65 वर्ष करण्यात आलेले आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील रहिवासी असणाऱ्या पुरुषासोबत विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र यांपैकी एक ग्राह्य धरले जाणार आहे. ज्या लाभार्थी महिलेकडे 25 लाख उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल आणि कुटुंबाकडे पिवळे किंवा केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांच्याकडे राशन कार्ड हे पिवळ्या किंवा केसरी रंगाचं हवं, त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही. महिला सक्षमीकरणासाठी, आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरणासाठी ही जी योजना राज्य सरकारने राबवली आहे त्यामागचं कारण आपण समजून घेऊ. राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला व त्यावर अवलंबून स्थिती सुधारण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण योजना राबवली आहे. आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत प्रत्येकी 1500 रुपये प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर, खात्यावर जमा होणार आहे. त्यासाठी त्या महिलेचं अकाउंट हे, त्या महिलेचं खातं हे महाराष्ट्र बँक असन, ज्या बँक नॅशनलाइज बँक आहे, मग त्याच्यात SBI असन, स्टेट बँक असन, HDFC असन, कॅनरा बँक असन, इंडिया बँक असन, ज्या बँक ह्या नॅशनलाइज आहे अशा सर्व बँकेच्या अकाउंटची किंवा खात्याची जी झेरॉक्स कॉपी आहे, पासबुकची जी झेरॉक्स कॉपी आहे ती आपण सदर ऑनलाईन फॉर्म भरताना जोडून देण्यात यावी. अशा रीतीनं महत्त्वपूर्ण असा बदल महाराष्ट्र सरकारने केलेला आहे माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत, ज्यामध्ये अनेक अटी महाराष्ट्र सरकारने तिथील केलेल्या आहे आणि वयाची पण त्यांनी अट वाढवलेली आहे. ह्या योजनेचा खरंच पुरेपूर असा लाभ घ्यावा आणि प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर दर महिन्याला 1500 रुपये जमा होणार आहे. माझी लाडकी बहीण योजना ही योजना खरंच सरकारने जी राबवली त्याबद्दल मी सरकारचं मनपूर्वक असं आभार, अभिनंदन आणि सरकारला धन्यवाद पण देतो की ज्यामुळे आज महिलाला एक प्रकारे आर्थिक सोर्स उभा राहिलेला आहे. त्यातून ती महिला नक्कीच थोड्या काही प्रमाणात सक्षम होईल आणि त्या महिलेचा उदरनिर्वाह असेल, तिच्या कुटुंबाचं स्वावलंबन असेल.